लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण संस्थेच्या शाळा, कनिष्ठ महाविद्यालय व उच्च माध्यमिक महाविद्यालयांबरोबरच तांत्रिक आणि अतांत्रिक महाविद्यालयांमध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून दहावा जागतिक योगा दिन संपन्न झाला. यावेळी संस्थेतील जवळपास पंचेचाळीसहून अधिक विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी आपला सहभाग नोंदवला. याशिवाय प्रवरा उद्योग समूहातील सर्व संस्थांमध्ये योगा दिनानिमित्त सकाळी योगाविषयी जनजागृती करण्यात आली. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यक्रम पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयामध्ये महाविद्यालयामध्ये संस्थेचे अध्यक्ष आणि महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी संस्थेचे योगा मार्गदर्शक योगाचार्य प्राध्यापक सुनील चोळके यांनी विविध प्राणायाम, योगासनेच्या माध्यमातून योगाविषयी जनजागृती केली. मागील पंचवीस वर्षापासून प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून योगाविषयी जनजागृती केली जाते. यासाठी संस्थेतील क्रीडा शिक्षकांना विशेष असे प्रशिक्षण देऊन संस्थेअंतर्गत पासष्ट योगा शिक्षक विविध ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांच्या माध्यमातून गाव पातळी योगाचे प्रशिक्षण आणि जनजागृती केली जाते. जागतिक योगा दिनानिमित्त बोलताना डॉक्टर प्रदीप दिघे यांनी योगा आणि प्राणायाम हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. केवळ जागतिक योगा दिनानिमित्त योग आणि प्राणायाम करण्यापेक्षा सकाळी प्रत्येकानं आरोग्यासाठी योगा करणं गरजेचं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून योगा आता घराघरात पोहोचलाय. या माध्यमातून प्रत्येकाचं आरोग्य सुरक्षित होत आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या प्रवरा कोविड सेंटरच्या माध्यमातून योगाच्या माध्यमातून केवळ तीन दिवसांमध्ये कोविड रुग्ण बरे होऊन गेल्याचीही आठवण त्यांनी या निमित्ताने करून दिली. प्रत्येकाने आपल्या आरोग्यासाठी योगा करावेत असं आवाहन करतानाच यावर्षीचं घोषवाक्य स्व आणि समाजासाठी योगा हे असल्यानं प्रत्येकाने स्वतःबरोबरच समाजामध्ये देखील योगाविषयी जनजागृती करण्याचं आवाहन डॉक्टर दिघे यांनी केलं आहे.
या ठिकाणी आपण आज पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणावर दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केलेला आहे. मित्र, आपला सर्वांना ज्ञात आहे की योगामुळं आपल्या शरीरामध्ये फार फरक पडतात. पहिला फरक पडतो तो आपल्या विचारसरणीमध्ये. खरं तर आम्ही हा योग दहा वर्षापासून नाही, किमान पंचवीस वर्षापासून आपल्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या आमचे मार्गदर्शक आदरणीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, तसेच आमच्या मार्गदर्शिका मा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील व खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेले पंचवीस वर्षापासनं आम्ही हा योग दिन साजरा करत आहोत.
आमचे मार्गदर्शक आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजेच पंधरा जून रोजी दरवर्षी आम्ही हा योग दिन साजरा करत असतो. खरं तर मी या निमित्तानं एकच सांगेल की योग हा योग दिनापुरता मर्यादित न राहता हा आयुष्यासाठी मर्यादित झाला पाहिजे, जेणेकरून आपला समाज, आपण स्वतः आणि आपल्या सभोवताली असलेलं वातावरण नक्कीच या निमित्तानं चांगलं होऊन आपला देश याच्यातनं या निमित्तानं एक सुसंस्कारित, आदरातिथ्य असलेला आणि ताकद असलेला देश या ठिकाणी पुढे जाईल असं मला या ठिकाणी वाटतं. मित्र, या निमित्तानं तुम्हाला एक आणखीन गोष्ट सांगावीशी वाटते की आमच्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेतील किमान बेचाळीस हजार विद्यार्थ्यांनी आज योग दिनानिमित्त या ठिकाणी योग केलेला आहे. पुनश्च एकदा मी आपणा सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना एक आरोग्य संपन्न जीवन लाभो एवढीच एक प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.